झाडावरील तोडलेले हिरवे नारळ वाटावाटीवरून 14 वर्ष मुलाचा धारदार शस्त्राने गळा चिरला. लातूर तालुक्यातील उजनी जवळील कमलपूर येथील एका 14 वर्षीय मुलाचा झाडावरील तोडलेल्या हिरव्या नारळच्या वाटणीवरून वाद विकोपाला जाऊन धारदार शस्त्राने गळा चिरून सोयाबीनच्या गुळीमध्ये लपवून ठेवण्यात आले होते. या प्रकरणी काल रात्री दिनांक 12 जानेवारी रोजी उशिरापर्यंत भादा पोलिसात फिर्याद नोंदवणे व शवविच्छेदन करण्याची प्रक्रिया उजनी येथील शासकीय उपकेंद्र रुग्णालयात करण्यात येत होती. उजनी जवळच असलेल्या कमलपूर गावातील अल्पवयीन मुले दिनांक 11 जानेवारी रोजी शेतात नारळ तोडण्यासाठी गेले होते. त्यांनी नारळ काढले. त्यातील रितेश गिरी हा सोबत होता. शिल्लक राहिलेल्या एका नारळाच्या वाटावाटीवरून वाद विकोपाला जाऊन दोघांनी धारदार शस्त्राने 14 वर्षीय रितेश गिरी या मुलाला गळ्यावर व अन्य ठिकाणी वार केल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झालाय. पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने शेजारीच असलेल्या सोयाबीनच्या गुळीमध्ये शव लपवून ठेवण्यात आले होते. मयत रितेश गिरी याच्या पालकांनी मुलगा घरी आला नाही म्हणून शोध घेतला, परंतु थांगपत्ता लागत नव्हता. त्या तिघातील एकाला विश्वासात घेऊन शोधाशोध केली, तेव्हा त्यांनी घटनाक्रम सांगितला असल्याची प्राथमिक माहिती भादा पोलिसांनी सांगितली आहे. या प्रकरणी भादा पोलिसात काल रात्री उशिरापर्यंत फिर्याद नोंदवणे व शवविच्छेदनाची प्रक्रिया सुरू होती. तर पुढील तपास भादा पोलीस करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.